सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं Priya _Lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री कालभैरव यांची जयंती आहे आणि श्री कालभैरव यांचा अवतार हे आपले प्रत्यक्षात आपले महादेव आहेत हेही सर्वांना माहिती आहे. तर श्री कालभैरव जयंतीनिमित्त आपण कोणत्या सेवा करायच्या किंवा श्री कालभैरव यांना कोणता नैवेद्य त्या दिवशी दाखवायचा ह्याविषयी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देण्यात मिळणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण एक स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी भक्त आहे. तर आपल्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की श्री कालभैरव हे जे महादेवाचा अवतार आहे, प्रत्यक्षात महादेवाचा अवतार हे श्री कालभैरव आहेत. आणि प्रत्येकाच्या गावामध्ये एक छोटं का होईना पण श्री कालभैरव ह्या देवतांचं मंदिर हे नक्कीच असतं. तर आपल्याला त्या दिवशी म्हणजेच बारा नोव्हेंबरला कोणत्या सेवा करायच्या आहेत किंवा आपल्याला काय करायचं आहे त्या दिवशी आपल्या श्री कालभैरव जयंतीनिमित्त विशेष असं कोणत्या सेवा करायच्या आहेत. तर बघा, श्री कालभैरव यां हे आपण स्वामींचे भक्त आहोत म्हटल्यानंतर प्रत्येक स्वामी सेवेकरांना मी अगदी मनापासून विनंती करते की तुमच्या जवळपास गावामध्ये एक छोटं का होईना श्री कालभैरव जरी मंदिर असेल किंवा तुमच्या घरापासून थोडंसं लांब असेल तरीसुद्धा तुम्ही त्या मंदिरात जाऊन आपल्याला सेवा करायच्या आहेत. आणि त्या सेवा कोणत्या करायच्या आहेत, आपल्या कालभैरव श्री कालभैरव यांना नैवेद्य कोणता दाखवायचा आहे. तर तुम्हाला एक सांगते की तुमच्या जवळपास थोडं लांब किंवा जवळ जरी श्री कालभैरव यांचं मंदिर जरी नसेल तर तुम्ही घरीसुद्धा ह्या सेवा करू शकता. पण ज्या व्यक्तींना खरंच शक्य आहे त्या व्यक्तीनं नक्कीच श्री कालभैरव या मंदिरात जाऊन दर्शन नक्कीच घ्या, कारण श्री कालभैरव हे आपले ग्रामदैवत असतात. आणि जे पण बघा, ज्या पण स्वामी भक्त हे माझे व्हिडिओ बघतात तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण कराडचे जर स्वामी सेवेकरी असतील तर आपले कराडचं ग्रामदैवत हे श्री कालभैरव आहे. आणि तुम्हाला सोमवारपेठमध्ये श्री कालभैरव यांचं मंदिर देखील आहे, तर तुम्ही तिथे जाऊन सुद्धा आपण स्वामी भक्त केंद्राच्या मार्फत तिथे जाऊन आपण सेवा करू शकतो. तर आता तुम्हाला प्रथम सांगते की दोन हजार पंचवीस मध्ये श्री कालभैरव यांची जयंती ही बारा नोव्हेंबर दिवशी आलेली आहे आणि दुपारी बारा वाजता श्री कालभैरव या देवतांचा जन्म झालेला आहे. आता ह्या वर्षीची जयंती ही बारा नोव्हेंबरला आलेली आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं तर आपल्याला प्रथम सकाळी लवकर उठायचं. आपल्या देवघरामध्ये जर आपल्या स्वामींची मूर्ती असेल ना, ज्या आपण स्वामी भक्तांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आहे ना, त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक हा पंचामृताचा आपल्याला घालायचा आहे आणि अभिषेक घालत असतानाच आपल्याला पुरुष सुक्ताचा एक वेळा आणि स्त्री सुक्ताचा एक वेळा पठण करायचं आहे. तुम्हाला तुमच्याकडे जर वेळ असेल जास्त प्रमाणात तर तुम्ही पुरुष सुक्ताचं सोळा वेळा पठण करा आणि स्त्री सुक्तात सुद्धा सोळा वेळा पठण करा. ज्या वेळेला आपण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालत असतो ना, त्याच वेळेला आपल्याला हे पठण करायचं आहे.
किंवा ज्यांच्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा प्रतिमा आहे त्यांनी फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा. फोटोला आपल्याला थोडंसं अष्टगंध लावायचं, फोटोला आपल्याला हिना अत्तर लावायचं, स्वामींच्या मूर्तीला सुद्धा हिना अत्तर लावायचं. हिना अत्तर स्वामींना खूप प्रिय आहे. आणि त्यानंतर अशाच पद्धतीने आपल्या सर्व देवघरातील देवांना आपल्याला अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर देवाला आपण देवाऱ्यामध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचं, देवाजवळ दिवा लावायची, धूपारती लावायची आणि घंटानाद करायचा. आपल्या घरामध्ये जो पण पदार्थ असेल सकाळी तो तुम्ही घरामध्ये नैवेद्य दाखवू शकता. तर तुमच्याकडे फळ असेल किंवा दूध साखरेचा जरी प्रथम तुम्ही नैवेद्य दाखवला आणि संध्याकाळी चार वाजता किंवा संध्याकाळी सहा वाजता जरी तुम्ही तुमच्या घरामध्ये मी जे सांगणारे पदार्थ त्या पदार्थाचा बनवून जरी नैवेद्य घरामध्ये दाखवला तरी सुद्धा चालतं. आता मी तुम्हाला सांगते की श्री कालभैरव ह्या जयंतीनिमित्त आपल्याला श्री कालभैरव ह्या देवतांच्या कोणत्या सेवा करायच्या आणि कुठे जाऊन आपल्याला सेवा करायच्या. आता जवळपास ना खूप गावामध्ये एक छोटंसं का होईना श्री कालभैरवचं मंदिर हे असतं. त्या मंदिरामध्ये तुम्ही जायचं आहे. दुपारी बाराच्या पुढे तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की श्री कालभैरव अष्टक हे खूप आणि खूप प्रभावीशालक अष्टक आहे की ह्या जे पण हे अष्टक ज्या आपण घरामध्ये पठण केलं जातं त्या घरामध्ये वाईट शक्ती येत नाही किंवा ज्या त्या घरामध्ये जे पण प्रॉब्लेम असतात, जी पण नकारात्मकता असते ती सर्व घरातून बाहेर निघून जाते. आणि हे कालभैरव अष्टक हे खूप खूप आणि खूप प्रभावशाली अष्टक आहे. तर प्रत्येक स्वामी भक्तांना आपल्या घरामध्ये दररोज श्री कालभैरव अष्टक हे अगरबत्ती लावून संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळेला नक्कीच की आपण श्री कालभैरव मंदिरामध्ये गेल्यानंतर सेवा कशा करायच्या. तर कालभैरव मंदिरामध्ये आपण बारा नंतर जायचं आहे आणि बारा नंतर जाऊनच आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. तर तुम्हाला जाताना नित्यसेवेचं पुस्तक हे सोबत घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे आणि खडीसाखर घ्यायची, आपल्याला अगरबत्ती घ्यायची आहेत. हे सर्व वस्तू घेऊन आपल्याला कालभैरव मंदिरामध्ये जायचं. तर त्यांच्याजवळ आपल्याला पहिल्यांदा हात जोडून प्रार्थना करायची की मी स्वामी सेवेकरी आहेत, मी स्वामींच्या सेवेतला सेवेकरी आहेत आणि मी स्वामी केंद्रातून जे मार्गदर्शन मिळालं त्या मार्गदर्शनानुसार मी ह्या मंदिरात आलेला आहोत असं त्यांना प्रार्थना करायची आणि त्यांना सांगायचं की मी स्वामी सेवेकरी असून माझ्याकडनं तुम्ही जी सेवा मी आता करणार आहे ती सेवा तुम्ही स्वीकार करा, अशी त्यांना श्री कालभैरव देवतांना प्रार्थना करायची. आणि आपल्या हातामध्ये जो नारळ असतो तो नारळाची शेंडी ही कालभैरव देवांकडे करायची आणि नारळ असा पकडून आपल्याला त्यांना तुमची जी इच्छा असेल मनातली ती सुद्धा तुम्ही बोलू शकता. नारळ त्यांच्याजवळ ठेवायचा, खडीसाखर त्यांच्याजवळ ठेवायची, अगरबत्ती तिथं लाव. प्रथम आपल्याला सेवा कोणती करायची तर प्रथम आपल्याला तिथं श्री स्वामी स्तवन पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या श्री स्वामी महाराजांची एक माळ पठण करायची आणि त्यानंतर आपल्याला श्री कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. श्री कालभैरव अष्टक हे आपल्याला अकरा वेळा पठण करायचं आहे. दहा वेळा पठण करत असताना आपल्याला नऊ आठ कडव्यांपर्यंतच पठण करायचं आहे आणि जे अकरावी आपण कालभैरव अष्टक पठण करतो शेवटचं ते आपल्याला नऊ ओळीपर्यंत म्हणजे पूर्ण कालभैरव अष्टक पठण करायचे आहे. म्हणजे थोडक्यात काय तर तुम्हाला ही म्हणजे गोष्ट माहिती असायला पाहिजे प्रत्येक स्वामी भक्ताला की जेव्हा पण आपण कालभैरव अष्टक पठण जेव्हा अकरा वेळा करत असतो त्यावेळेला आपल्याला दहा वेळेला दहा वेळेला जे कालभैरवाष्टक आपण पठण करतो ते आपल्याला आठपर्यंत पठण करायचं. म्हणजे श्री कालभैरव अष्टकामध्ये एकूण नऊ कडवी आहेत आणि त्यातले आपल्याला आठच कडवी ही दहापर्यंत म्हणायची असतात. आणि जेव्हा आपण लास्टचा अकरावा कडवं म्हणतो तेव्हा आपल्याला पूर्ण कडवी ही कालभैरव अष्टकाचे पठण करायची. आणि जेव्हा तुम्ही अकरा वेळा श्री कालभैरव अष्टक पठण करणार त्यानंतर तुमची सेवा होणार आणि त्यानंतर ती विभूती जी असते ना तिथं पडलेली ती विभूती आपली आपली म्हणजे दुसऱ्यांची विभूती घ्यायची नाही. खूप असे स्वामी भक्त असतात तिथं की ते सुद्धा श्री कालभैरव मंदिरामध्ये सेवा करण्यासाठी आलेले असतात, पण त्यांची विभूती आपल्याला घ्यायची नाही. आपण जी सेवा करतो त्याची जी विभूती पडलेली असते, आपण जे नेलेलं असतात अगरबत्ती त्याची जी विभूती पडलेली असते तीच विभूती आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. ती विभूती आपण घरी घेऊन यायची आणि घरात आल्यानंतर स्वामींजवळ मुजरा करायचा, स्वामींना प्रार्थना करायची की स्वामींना सांगायचं की मी कालभैरव देवतांचं दर्शन घेऊन आलेलं आहे आणि तिथून मी विभूती घेऊन आले. ही विभूती तुम्ही तुमच्या घरामध्ये पूर्ण घरामध्ये फुकायची आहे. या विभूतीमध्ये इतकी शक्ती आहे होतो, कारण विभूतीमध्ये खूप शक्ती आहे. तर अशा पद्धतीनं प्रत्येक स्वामी भक्तांना खरंच अगदी मनापासून विनंती करते, तुम्हाला जर शक्य असेल तर श्री कालभैरव देवतांचं दर्शन हे कालभैरव जयंती दिवशी नक्कीच तुम्ही घेऊन या. खूप आणि खूप महत्त्वाचं महत्त्वाची सेवा ही आणि वर्षातून एकदाच करतो. ह्या दिवशी जेवढा स्वामी भक्त जेवढी सेवा श्री कालभैरव या देवतांची करेल तेवढं त्याच्या आयुष्यातील जे पण अशक्य संकट असेल, जे पण अनावश्यक म्हणजे एकदम त्याच्यावर एखादं संकट जर आले आलेलं असेल आणि त्याला सगळे रस्ते बंद झालेले असतील ना, तरी सुद्धा श्री कालभैरव देवता हे त्यातून त्याला नक्कीच वाचवतील. यासाठी हा दिवस आपल्याला चुकवायचा नाही. प्रत्येक स्वामी भक्तानं तुम्हाला कालभैरव मंदिरात जाऊन ह्या सेवा करायच्यात, पण ज्यांना खरंच शक्य नाही, कितीही प्रयत्न करतात पण त्यांना मंदिरात जाणं खरंच शक्य नाही, महिलांना खूप असा प्रॉब्लेम असतो, तर त्या महिलांनी काय करायचं, त्या महिलांनी घरात सेवा करायच्यात, सेवा चुकवायच्या नाहीत. सेवा खूप महत्त्वाच्या आहे. सेवा चुकवायच्या नाहीत का ह्याच्यासाठी म्हणते, कारण देवाला आपल्याकडनं काही दुसरं हवं नसतं, देवाला आपल्याकडनं फक्त एकच गोष्ट हवी असते आणि त्या असते सेवा. त्यासाठी आपल्याला सेवा चुकवायचं नाही. आता तुम्हाला मंदिरात मध्ये जाणं शक्य नाही तर घरामध्ये काय करायचं हे तुम्हाला सांगते. तर तुम्ही आता मंदिरामध्ये आता नैवेद्य मी तुम्हाला सांगणार आहे, पण नैवेद्य मी तुम्हाला नंतर सांगते. आधी मी तुम्हाला घरामध्ये कशा सेवा करायची हे सांगते थोडक्यात आणि नैवेद्याचं नंतर सांगते. कारण नैवेद्य जर तुम्हाला मंदिरामध्ये घेऊन जाणं शक्य असेल तर तुम्ही जाताना नैवेद्य सुद्धा घेऊन जाऊ शकता आणि नैवेद्य मंदिरामध्ये घेऊन जाणं शक्य नसेल तर आपल्या देवाऱ्यातील देवांना सुद्धा नैवेद्य तुम्ही हा दाखवू शकता. तर आता सांगते की घरामध्ये बघा, घरामध्ये सकाळी तुम्ही मी जी सांगितले तशा पद्धतीने तुम्हाला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आता आपली जी कामं झाली संध्याकाळी चार साडेचार वाजता तुम्ही सेवेला बसू शकता. सेवेला बसताना आपल्याला देवघरा इथं दिवा धूप आरती लावायची, घंटानाद करायचा, आपल्या बसण्यासाठी आसन घ्यायचा आणि ज्याप्रमाणे आपण मंदिरामध्ये नारळ खडीसाखर ठेवली तसंच आपल्याला आपल्या देवघरामध्ये नारळ खडीसाखर आणि अगरबत्ती लावायची आहेत.
त्यांना सांगायचं की मी एक स्वामी भक्त आहे आणि मी स्वामींच्या मार्गदर्शन म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये मला जे मार्गदर्शन मिळालं त्यानुसार मी तुमची सेवा करत आहे घरामध्ये, ही सेवा तुम्ही स्वीकार करा. हे सर्व त्यांच्याशी बोलायचं. तो पण नारळ जो आहे तो तुम्ही देवघराच्या इथं ठेवू शकता आणि जरी तुम्ही घरामध्ये नारळ नाही ठेवला तर तुम्ही न नारळ ठेवता सुद्धा घरामध्ये फक्त जरी सेवा केल्या तरी सुद्धा चालू शकतात. सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. तर तुम्ही प्रथम आपल्याला दिवा धूपारती लावायची, दोन अगरबत्त्या साईडला लावायच्या आणि आपण जेव्हा पण त्या सेवा करणार त्याची जी विभूती खाली पडलेली असते ती विभूती आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश देते, कारण ही विभूती खूप महत्त्वाची असते. यासाठी तुम्हाला विभूती लावण्यास, विभूती निर्माण करण्यासाठी तुम्हाला दोन अगरबत्त्या साईडला लावायच्या आहेत घरामध्ये. सेवा करत असताना प्रथम आपल्याला श्री स्वामी स्तवन वाचायचं आहे, त्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थांची करायची आणि त्यानंतर आपल्याला अकरा वेळा श्री कालभैरव अष्टकाचं अट श्री कालभैरवाष्टक पठण करायचं आहे. श्री कालभैरवाष्टक श्री गणेशाय नमः. ओम देवराज सेवमान पावनादि पंकजम व्यालयज्ञ सूत्र मिंदुशेखरम कृपाकरम. काय ते बघा नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तर आपल्याला अकरा वेळा आपल्या घरामध्ये kalbhairav पठण करायचं आहे. तुम्हाला मगाशी पण सांगितलं की अकरा वेळा म्हणजे काय, तर पहिल्यांदा आपल्याला जी नऊ कडवी आहेत त्यातल्या आपल्याला आठ कडवी पहिल्या अष्टकामध्ये पठण करायची, दुसऱ्या वेळेला सुद्धा आपल्याला आठ कडवी पठण करायची, तिसऱ्या वेळेला पण आपल्याला आठ कडवी पठण करायची. असं तुम्हाला दहा वेळा आठ कडव्यांपर्यंत पठण करायचं. आणि जे लास्टचं जे अष्टक आहे म्हणजे अकरावं, ते तुम्हाला पहिल्यापासून शेवटपर्यंत पूर्ण कडव्यांचं पूर्ण अष्टक आपल्याला पठण करायचंय. ही सेवा झाल्यानंतर आता त्यांना नैवेद्य काय दाखवायचा. आता बघा श्री कालभैरव देवता हे महादेवाचा अवतार आहे, तर त्यांना नैवेद्य अगदी त्यांचा साधा आहे. बघा तुम्हाला मगाशी पण मी म्हटलं की देवाला आपल्याकडनं कोणता नैवेद्य किंवा आपण कसा गाजावाजा करून त्यांचे पूजन करतो हे ते बघत नाही, तर त्यांना फक्त आपल्याकडनं सेवा हव्या असतात. त्यासाठी सेवा कर खूप महत्त्वाची आहे. सेवा चुकणं, एक वेळ तुम्हाला नैवेद्य तुमच्याकडनं बनवणं जरी शक्य झालं नाही त्या दिवशी तुम्ही साध्या दूध साखर जरी नैवेद्य दाखवलं तरी ते नक्कीच स्वीकार करतील, पण सेवा तुम्ही नक्कीच करा. तरी पण ज्या स्वामी भक्तांना नैवेद्य म्हणजे बनवणं शक्य आहे त्यांना मी सांगते कोणता नैवेद्य बनवायचा आपण त्या दिवशी. तर आपल्या श्री कालभैरव देवतांना नैवेद्यामध्ये काय दाखवायचं, नैवेद्य अगदी साधा आहे आणि सोपा आहे. तर नैवेद्यामध्ये त्यांना आपल्याला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, छोटीशी लिंबाची फोड आणि छोटासा कांद्याची फोड असा नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे. आणि तुम्हाला हा नैवेद्य श्री कालभैरव यांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा दाखवायचा आहे आणि आपल्या घरी सुद्धा दाखवायचा आहे. पण ज्या भक्तांना, ज्या स्वामी भक्तांना खरंच मंदिरामध्ये जाणं शक्य होत नाही त्यांना सुद्धा मी सांगितले की सेवा कशा करायच्या आहे, तर तुम्ही घरी नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकतो. सेवा तुम्हाला चुकवायच्या नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.